प्रतीस पंढरपूर म्हणून ओळखलं जाणारं तीर्थक्षेत्र धाकटी पंढरी श्री क्षेत्र नारायणगडावरती आज विठुरायाच्या दर्शनासाठी त्याचबरोबर संत कुलभूषण महात्मा नगद नारायण महाराज यांच्या दर्शनासाठी मध्यरात्री साडेबारा वाजल्यापासून दर्शनाला सुरुवात झालेली आहे आणि लाखो भाविक भक्तांना या ठिकाणी दर्शन घेतलेलं आहे. ज्या भाविक भक्तांचं पंढरपूरच्या विठुरायाकडे दर्शनाला जाणं शक्य नाही ते भाविक भक्त प्रतीस पंढरपूर म्हणून ओळखले जाणाऱ्या नारायणगडावरती येऊन विठुरायाचं त्याचबरोबर संत कुलभूषण महात्मा नगद नारायण महाराज यांचं दर्शन घेतात. आज धाकटी पंढरी हरिनामाच्या जयघोषामध्ये दुमदुमलेली आहे. लाखो भाविक भक्तांनी या ठिकाणी दर्शन घेतल्याचं या ठिकाणी चित्र पाहायला मिळते. वारकरी संप्रदायाला Beed जिल्ह्याला मोठी परंपरा आहे आणि त्याच Beed जिल्ह्यामध्ये धाकटी पंढरी म्हणून नारायणगडाला ओळखलं जातं आणि याच नारायणगडावरती आज सकाळी मनोज जरांगे पाटलांच्या हस्ते महापूजा देखील पार पडलेली आहे. लाखो भाविक भक्त या ठिकाणी दर्शन घेऊन मोठ्या रांगा ज्या आहेत ते लागलेल्या आहेत. जवळपास दोन लाखहून अधिक लोकांनी आतापर्यंत दर्शन घेतलेलं आहे. मध्यरात्री साडेबारा वाजता सुरू झालेले दर्शन सोहळा आज किती वाजेपर्यंत चालतो हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र गडाचे महंत शिवाजी महाराज आणि त्याचबरोबर स्वयंसेवकांचं असं चोख असं नियोजन आलेल्या भाविक भक्तांसाठी महाप्रसादाचं देखील मोठं आयोजन केल्याचं गडाचे महंतांनी सांगितलेलं आहे. लाखो भाविक भक्तांनी या ठिकाणी दर्शन घेतलेलं आहे. मोठमोठ्या रांगा ज्या आहेत त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. नक्कीच आणखी किती भाविक भक्त दर्शन घेतात हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र मध्यरात्री साडेबारा वाजता सुरू झालेला दर्शन सोहळा अद्यापही चालूच आहे आणि लाखो भाविक भक्त या ठिकाणी दर्शन घेऊन आपल्या घरी मार्गस्थ झालेले आहेत. साम टीव्हीसाठी योगेश काशीद, Beed.